नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वाद मराठी मातीच्या चॅनलवर. चला तर मग आज आपण करूया कांदा भजी. तर मग आपल्याला कांदा भजी करण्यासाठी लागणारे साहित्य आहेत. एक वाटी मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसणाच्या चार पाच पाकळ्या, चार कांदे, ओवा, मिरची, हळद आणि थोडेसे जिरे आणि हे बाउल घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. चला तर मग आपण कांदे ह्या मशीनमध्ये टाकलेले आहेत, छान असं बारीक करून घेऊया. मी कांदे बारीक करत आहे, बारीक झालेले आहे आपले कांदे. त्याच्यामध्ये आपण आता हे लसण वाटायला टाकूया. थोडासा लसण हा ठेसून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून थोडासा आपल्याला हा आबडधोबड ठेसून घ्यायचा आहे. छान टेस्ट येते का कांदा भज्याला, लसण तर असा कोथिंबीरमध्ये ठेसून घ्यायचा. चला तर मग आपण कांदा हे बारीक करून घेतलेला आहे, ओवा आहे, कोथिंबीर आणि मी काय केलंय लसण आणि कोथिंबीर ही ठेसून घेतलेली आहे आणि हे आपलं मिरची, जिरे आणि हळद हे सगळं मिक्स करून घेऊया. मी बाउल घेतलेला आहे एक छोटासा, त्याच्यामध्ये एक वाटी हे बेसन पीठ टाकत आहे. पहा, त्याच्यामध्ये आपण हे कांदा बारीक केलेला त्याच्यामध्ये ऍड करू. आपण जास्त कांदा घ्यायचा आहे कारण आपण कांदा भजी करतो, आपल्याला हे कांदे जास्त लागतील. कांदे जास्त घेतलेले आहेत मी, चार पाच कांदे. थोडासा ओवा टाकायचा, कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि मी हे अद्रक लसूण लसण आणि हे कोथिंबीरचं पेस्ट केलेलं ते पण टाकायचं आहे. थोडेसे मिरची दोन चम्मच घ्यायला पाहिजे कारण तिखट तिखट छान लागतात. बाहेर पाऊस पडत आहे, छानसे आपण आता भज्जे करणार आहोत. गरम गरम भज्जे पावसामध्ये खूप छान वाटतं खायला. आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता ह्याला सगळं मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी जसं जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे आपण हे पाणी टाकून एकजीव करून घ्यायचं मिश्रण पूर्ण. आपले कांदा भजे हे जास्त प्रमाणात कांदे असल्यामुळे हे कांदा भजे झालेले आहेत.
चला तर मग आपण हे सगळं मिश्रण एक जीव केलेलं आहे.
आपण
आता कढई मी तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे तेल टाकूया. आता ह्या तेलाला छान गरम होऊ द्यायचं आणि दोन चम्मच हे तेल थोडंसं ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला गरम झालेले.
चला तर मग आपलं तेल गरम झालेलं आहे. हे गरम तेल आपण हे दोन चम्मच हे बेसन जे मिक्स केलेलं आहे त्यामध्ये आपण हे टाकत आहोत. तर आपले छान मग ह्या खुसखुशीत भजे होतात आपले छान तेल टाकल्याने. चला तर मग आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे भजी पीठ टाकूया बेसन केलेलं तयार. छान असा रंग येत आहे भज्यांना.
छोटे छोटे जसे तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मस्त छान बाहेर पाऊस पडत आहे, तर आपले हे छानसे खुसखुशीत.
चला तर मग आपले हे भजे तयार झालेले आहेत. पहा, लाल लाल लालसर छान घमघमीत असा सुगंध येत आहे. पहा, भजे झालेले आहेत आपले तयार. मी प्लेटमध्ये काढून घेते. पहा, आपले भजे तयार. तर असे छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्वाद मराठी मातीच्या या चॅनलला.